नाही नाही उठणार, नाही उठणार.
उठायचंच नाही तो आणणार त्याशिवाय उठायचंच नाही.
जाऊन आम्ही हे करू.
आपण बसू, थोडं बसू, बसा तुम्ही. ते आणणार शंभर टक्के. बोलणं झालेलं आहे.
आमचं पोर गेलेलं ते परत देणार आहेत का? आणा इथं आमच्या समोर, आत्ता आणा इथं.
आपल्या आपल्या सगळ्यांची भूमिका तीच आहे. त्याला जोपर्यंत आणलं आणलं ना तोपर्यंत आपण उठणार नाही.
चाललंय.
बसा.
चालू आहे, ते तोच कार्यक्रम चालू आहे. तुम्ही शांत बाहेर बसा.
पहिले सगळे- कागदपत्र होऊ द्या, दाखल.
तुम्हाला सांगितल्याशिवाय काही होणार नाही. डोक्यात ठेवा, कागदपत्र होऊ द्या.
तो इकडे तिकडे जातो.
नाही, नाही, हो, साहेब.
झाला किंवा काय तिकडे जातो पळत.
तो तेवढा नाही तो. अरे तो
आता तो पाहिजे ना तो. इकडे पळतो, तिकडे
हे सगळं झालं त्याला. एवढी लाज एवढी लाज आला असता ना.
सरपंचाला सांगा,
थांबा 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 अरे थांबा एक मिनिट.
समजून सांगा.
आमची भूमिका पण तीच आहे. पहिल्यांदा आपले जे काही गुन्हे दाखल करायचे ना, ते एक गुन्हा नाही तो, त्याच्यावरती ब- बरेचसे कलम लागणार आहेत. तो अजून दाखल करायचं काम चालू आहे. जो जेव्हा दाखल होईल, त्याच्यावरती एफ I number टाकेल, तेव्हा त्याला आणता येतं पोलिसांना. पोलिसांनी पकडलेला आहे आणि आपण जर
स्टेशन हे आपल्याला सपोर्ट करतंय, हे वाक्य पहिलं समजून घ्या.
पण त्याला
गुन्हा हा दाखल होणार, इथं समोरच येणार आहे.
चालू आहे, थांबा, बाकी काय नाही.
सगळे एक दहा मिनिटं बाहेर थांबा, दहा मिनिटं. एफ I R upload झालं का मग त्याला आणणार. एक दहा मिनिटं डॉक्टरांना त्यांना ते कलम पाहू द्या, मग आपण हे करू.
किती मिनिटं लागतील यायला? थोडं थांबा, त्यांच्या याने होऊ. हा, प्रक्रिया
आदिवासी असता तर आला असता, आला असता तोंड द्यायला
आदिवासी
आमच्या वेळेस काय येत नाही, दुसऱ्याच्या वेळेस पळत येतो, आता काय येत नाही.
आता तो भिकारचोट भरून देणार आहे का? आमचा मुलगा देणार आहे का भरून? नालायक.
सगळ्यांनी सहकार्य करा, काम चालू आहे, दोन मिनिटं बाहेर थांबा. चुकीचं म्हणून लोक
आदिवासी आहे, याची बाहेर खायला आदिवासी आहे का तो?
का पळत येत नाही, मला हे बघायचंय.
अहो भाऊ, पण त्याला लाज वाटायला पाहिजे ना.
तो जर ऐका ऐका, माझ- माझं ऐका ऐका, तो जर खरंच आदिवासी असेल ना, तो पळून गेला असता का? हा, मग तो ऐका,
मग का आला नाही आता, मला हे बोलायचं भाऊ.
तो आदिवासी नाहीये म्हणून गेलाय त्याला त्याला
आदिवासी नाही, बाहेर खायला बाहेर खायला गोड लागती.
बरोबर, तुम्ही शब्द शब्दप्रयोग बरोबर केलाय.
आम्ही आमच्या वेळेस काय येत नाही.
तुम्ही शब्दप्रयोग बरोबर बरोबर केलाय.
आमच्या वेळेस तो का नाही येत?
आम्ही सगळेजण आहोत.
त्याच्या आई बापाला काय वाटलं असेल मग या वेळेस त्याने इथं थांबायला नको का? बाहेर कस काय पळून गेला मग? हा?
आधार द्यायचा.
गेला आता त्यांना आधाराची गरज आहे आणि हा पळून गेला इथून.
अहो, तो माणसातला नाहीये, तो आपला नाहीये, तो लोकांचा आहे. आपला असं आलाच ना आपल्या बरोबर. हे एवढं मोठं दुःख घडले, तो आलाच ना, तो आपला नाहीये.
मग आमच्या दुःखाचा डोंगर आहे दादा.
सहभागी होत नाही हा. नुसतं भाडी खायला आहे काय तो?
एवढा दुःखाचा डोंगर असून निघून गेलाय तो. पळून नाही काही.
भाड पळूनच नसतं जायचं ना त्याने इथून.
आतमध्ये जास्त गर्दी करू नका, शांत शांत राहा सगळे.
ताई, नाही ना, मुंग्या आहे तिथं, मुंग्या आहे.
इकडं ताई, जरा इकडे बसा, इकडे मुंग्या आहे.
ऐका ना, माझं ऐका, तिथं बसा पुढं, त्या बाजूला बसा तुम्ही. बरं का ताई, दोन मिनिटं मुंग्या आहेत तिथं. ताई, मुंग्या आहेत.
कवळं पोरी आहे का? आताशी निघालाय बा, अंड्यातून बाहेर. बड्डे करीत होती तो.
नाही अहो.